नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मस्त असा तोंडली भात बनवणार आहोत. प्रथम यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. धने 1 टेबलस्पून, जिरे 1 टीस्पून. हे भाजून घ्यायचं आहे. हे भाजत आले आहे. यात पाव कप सुखे खिसलेले खोबरे खमंग भाजून घेऊ.
माझा रेखाज रेसिपी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की तो तुम्हाला लगेचच पाहता येईल.
छान भाजून झाले आहे. मिक्सरला वाटून घेऊ. 2 हिरव्या मिरचीचे तुकडे वाटून झाले आहे. मीडियम गॅसवर कुकर ठेवला आहे. तेल घालू. मोहरी पाव टीस्पून, 4 लवंग, 2 दालचिनीचे तुकडे, 2 हिरवी वेलची, 1 टीस्पून जिरे, कढीपत्त्याची पानं, तमालपत्र, हिंग पाव टीस्पून, आलं लसूण पेस्ट 1 टेबलस्पून, काजू पाकळी. हे परतून घेऊ. एक मीडियम आकाराचा उभा कट केलेला कांदा. कांद्यात थोडे मीठ घालू म्हणजे कांदा छान भाजला जाईल. एक मीडियम आकाराचा टोमॅटो.
ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा.
तोंडली 1 कप कट करून स्वच्छ धुवून घेतली आहे. छान परतून घेऊ. वाटून घेतलेला मसाला, गोडा मसाला 1 टीस्पून, 1 कप तांदूळ. मी इथे बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. अर्ध्या तासापूर्वी धुवून निथळत ठेवला होता. परतून घेऊ. चवीकरता मीठ आधी थोडे घातले आहे. थोडी कोथिंबीर, गरम पाणी 2 कप.
ढवळून घेऊ. साजूक तूप 1 टीस्पून. याला उकळी आली आहे. झाकण लावून एक शिट्टी करायची आहे. एक शिट्टी झाली आहे. गॅस कुकर थंड झाला आहे. मस्तच सुवास येत आहे. आपला मस्त असा तोंडली भात सर्व करण्यासाठी तयार आहे. कोथिंबीर आणि ओल्या खोबऱ्याने गार्निशिंग करूया.
पुन्हा भेटू अशाच छान छान रेसिपीसोबत. धन्यवाद.